मित्रांनो नमस्कार, माझं नाव मोहन आहे, मी अट्टल दारुडा आहे. या अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या मीटिंग करत राहतोय म्हणून मी विसरलेलं नाही. मला पहिलाच घोट घातक कसा आहे ते, किती घातक आहे, मला खरंच आहे का घातक, नाही घेतलं तर काय होते, घेतलं तर काय होते, मग आता प्यायला काय हरकत आहे, आता एवढा काळ गेला ना, असे सगळे विचार मनात घेऊन मी संस्थेमध्ये आलो होतो. आणि दारू सोडण्यामध्ये मी एक्सपर्ट आहे, परंतु ती परत चालू होते हा माझा प्रॉब्लेम होता की जी ह्या संगतीमध्ये आल्यामुळे गेल्या साडेचोवीस वर्षात परत चालू झालेली नाही आहे. आणि या संगतीत ह्याचा अर्थ रोज सकाळी उठून यांच्यात येतो असं नसून ठराविक फ्रिक्वेन्सीनी ठराविक वेळ ह्या मित्रांच्यातला एक होऊन मी राहतो मनाने व शरीराने. त्यामुळे आता मला गेल्या कित्येक वर्षात दारू प्यायची इच्छा झालेली नाही आहे. मला इच्छा झाली नाही आहे याचा अर्थ माझी दारू सुटली असं नाही, पण माझी दारू सुदैवाने थांबली आहे. आणि त्याचं कारण हे पहिलाच घोट घातक हे आत्ता जे त्यांनी मला बोलायला सांगितलंय हे वेळोवेळी माझ्या मनावर ठसवलं गेलं पाहिजे माझ्याचकडनं. कारण मला ना कोणीतरी काहीतरी अक्कल शिकवली की नाही की मी त्याला म्हणतो गपे तुझं तू बघ. परंतु इथं येत राहिल्यानंतर ह्या सगळ्यांनी स्वतःच्या शेअरिंग्जमधनं ह्या स्लोगनचा आम्हाला काय उपयोग झाला, कधी झाला आणि आम्ही नेमका कसा करून घेतला हे बोलून दाखवलं स्वतःच्या बाबतीतलं. या शेअरिंगचा आपला स्लोगनचा नेमका कसा उपयोग झाला, मी नेहमी म्हणतो तसं की एक पन्नास हजार फटाक्यांची माळ आहे आणि त्याच्या वातीला एकदा उदबत्ती लावली की ती माळ वाजायला लागते आणि मग ती कधी थांबेल वाजायची हे नाही सांगता येत. कारण इतकी धुळदाण होते, इतकी धुळदाण होते आणि तरी कधीतरी एक महिन्याभरातनं कोपऱ्यात कधीतरी उडून पडलेला एक लांबून फडाकन आवाज करतो.
आपल्याला वाटतं आता दारू झालं बरं का, सगळं शांत झालं, आणि ते तसं होत नाही शांत. आणि त्या सगळ्याची सुरुवात आहे ना ती वात लावण्यापासनं होते. आणि ती वात कोण लावतो तर मीच लावतो, कारण मला दारू न पिण्याचा कंटाळा आलेला असतो. आता येतो ना राव, मला दारू पिण्याचा पण कंटाळा येतो आणि दारू न पिण्याचा पण कंटाळा येतो. अशी मानसिक अवस्था मी घेऊन हे पहिले आठ महिने मी ज्या उठाबशा काढल्या <clears throat> त्यावेळेला माझी हे पहिला घोटच घातक हे फळ्यावर रोज लिहिलेलं असतं, तरी मी का उठाबशा काढायचो? तर मला वाचता येत नव्हतं का? ते येत होतं. मग मी वाचायला इथं हजर नसायचो का? असायचो. पण मग तरी मला त्याचा इम्पॉर्टन्स का लक्षात येत नव्हता? तर त्याच्यातलं खरं कारण माझ्या बाबतीतलं असं आहे की मला एकदा एक गोष्ट सांगून समजत नाही. मला ते अनेकांनी अनेक वेळा अनेक शब्दात अनेक स्वरात अनेक ठिकाणी सांगायला लागते, तेव्हा ती कुठंतरी मग डोक्यात रजिस्टर व्हायला सुरुवात होते. आणि ही स्लोगन्स आहेत ना सगळी, त्यांची जादू कधी होते माहिती आहे का? ऐन वेळी ती आठवली तर. अदरवाईज अनेक पुस्तकं वाचलेली आहेत माझ्यासारख्यांनी, इवन आपल्यातल्या प्रत्येकाने काही ना काहीतरी वाचलेलं असतंच, अनेक चांगल्या गोष्टी वाचलेल्या असतात, त्या आठवत नाहीत आपल्याला वेळच्या वेळी. त्या आठवण्यासाठी दरवेळेला मारूनच घेतली पाहिजे असं नाही आहे, पण ऐनवेळी आठवण्यासाठी ती वेदना जी आहे ना ती लक्षात राहणं महत्त्वाचं आहे. आणि ती कधी लक्षात राहते? ती जर का मी एएच्या मीटिंग्स करत राहिलो, दुसऱ्याचं शेअरिंग त्याच्या नजरेत नजर देऊन ऐकत राहिलो तर माझ्यात बदल होतो. पहिलाच घोट घातक हे कळत होतं की हे सगळं बोलाय काय प्रॉब्लेम असं आहे, बोलायला आपण फार म्हणजे मी तरी बोलायला फार पोपट, प्रॉब्लेम वागण्यात आहे. वागण्यात आहे म्हणजे विचारात प्रॉब्लेम आहे. मी ह्यांच्यात येत राहिलो ना की मला वेळोवेळी वेगवेगळे विचार ऐकायला मिळतात. वेगवेगळे म्हणजे <clears throat> safe झोनमध्ये राहण्यासाठीचे विचार ऐकायला मिळतात. सेफ झोनमध्ये नाही राहिलो मी की मी जातो कम्फर्ट झोनमध्ये, आणि कम्फर्ट झोनमध्ये गेलो की लगेच मला वाटायला लागतं <laughs> नो प्रॉब्लेम यार, आणि असा ते नो प्रॉब्लेम वाटणं ना, हाच मेन प्रॉब्लेम असतो माझ्यासारख्याचा. म्हणून या स्लोगन्स मला वेळोवेळी कानावर पडायला पाहिजे. आता विषय असा मी बोलणार होतो, एक पाच मिनिटं बोलतो की मी सारखी दारू का प्यायचो? तर मला दारू न पिण्याचा कंटाळा येतो. दारू न पिण्याचा कंटाळा का येतो? तर जशी आपण दारू एन्जॉय करतो, दारू एन्जॉय केली ना रे, आता इतकं पोटात दुखलं, इतक्या ओकार्या झाल्या, इतकी वाट लागली, इतकं कर्ज झालं, तरी मी आपलं तो गुत्तावाला बार अँड रेस्टॉरंटवाला येत राच म्हणायचा मला, आणि मी आपला जात राहायचो. का जायचो? कारण मला दारू न पिण्याचा कंटाळा यायचा, मला चेंज पाहिजे असतो सारखा. मग इथं येऊन दारू थांबल्यानंतर चेंज कसा मिळवायचा, म्हणजे मी कसा मिळवला हे मी सांगतो मित्रांनो. As I told you last time, मी पहिली साडेतीन वर्षे एकही मीटिंग न चुकवलेला माणूस आहे. आणि तेवढं प्रेरणा एके प्रेरणाच पाहिजे असं नाही आहे. मी सुरुवातीच्या साडेतीन वर्षामध्ये संपूर्ण पुणेभर व संपूर्ण महाराष्ट्रभर ठिकठिकाणी मीटिंग केल्या, कारण मला चेंज पाहिजे असायचा. यार तो विजय कसला भारी बोलला रे नागपूरचा, तुला कसं कळलं? तू गेला इथनं नागपूरला त्याचं ऐकायला. तो बोलत होता तेव्हा त्याला बावीस वर्ष झाली होती, आज त्याला चाळीस वर्ष झाली आहे, जास्तच पण कमी नाही. मी गेली इतकी वर्ष, याचा अर्थ दरवर्षी उठून नागपूरला त्याचं ऐकायला जातो असं नाही आहे. पण ह्या लोकांच्या संपर्कात राहिलं पाहिजे मी. या करोनाच्या काळामध्ये आहे ना, ऑनलाईन मीटिंग सुरू झाल्या. इनफॅक्ट आपल्या ग्रुपची ऑनलाईन मीटिंग पहिली ती आपणच केली सुरू, म्हणजे कॉन्फरन्स कॉल ज्याला म्हणायचो आपण पूर्वी ते. आणि चांगलं चाललं होतं आपलं. पण पुढं काय झालं तर त्याच्यावरचीच डिपेंडन्सी वाढत गेली. आजही बघा आपल्या प्रेरणा समूहातले खूप लोक मीटिंगला येत नाहीत, आणि त्याच्या मागचं कारण असं आहे, म्हणजे खाजगीत विचारल्यानंतर ते सांगतात आम्ही ऑनलाईन मीटिंग करतो. पण मी जरा जास्तच हलकट असल्यामुळे मी म्हणतो तू ऑनलाईन दारू प्यायचा का रे?
नाही तर असे ऑनलाईन दारू पिता येत नाही. तसं फिजिकल मीटिंग करणं हे फार महत्त्वाचं आहे. अहो, फिजिकल मीटिंग केली की नाही डोळ्याला माणसं दिसतात. नाही मग त्या मोबाईलमध्ये स्क्रीनवर पण दिसतात की. अरे ते धर्मेंद्रला थिएटरमध्ये बघण्यासारखं आहे, इथं धर्मेंद्रला शेकहँड करायला मिळतो, हा फरक आहे. इथं नजरेत नजर घालून शेअरिंग ऐकायला मिळतं, इथं समोरच्याच्या भावना वाचता येतात. म्हणून मीटिंग करायच्या, फिजिकल मीटिंग. आणि मला असं व्हायचंच कायम की आता संजय उभा राहिला ना, आता हा काय बोलणार मला माहिती आहे. आता तो संजय जर का गेल्या तेवीस वर्षात दारू प्यायला नसेल तर तो दुसरं काय बोलणार? तेवीस वर्षापूर्वीचे तेच अनुभव सांगणार. कारण बाकी बरं असं काय नाही की फक्त दारूबद्दलच बोललं जातं, तो तेवीस वर्षातलेच अनुभव सांगणार, तो दारूचे सांगणारच नाही अनुभव. अरे पण मग तुला कोणी सांगितलं संजय असतो तिथंच जायचं? दारू पित असताना तो रामा भेटला म्हणून माझी शेवटची क्वार्टर जास्त झाली, आता रामा भेटला तर मी जाणार नाही त्याच्याबरोबर, हे करायचो की नाही मी करायचो. मग तसं ते संजयाचा जर का मला शेअरिंगचा कंटाळा आला तर मी तिथं जायचं नाही, दुसऱ्या ग्रुपला जायचं. मी जोपर्यंत मला कंटाळा घालवत नाही मी तोपर्यंत माझी गोडी टिकणार नाही. कंटाळा जाणे म्हणजेच गोडी टिकणे ना. मला थांबलेल्या दारूने आनंद दिला पाहिजे. मला मी आत्ता सुद्धा सांगितलं बघा, चोवीस साडेचोवीस वर्ष काहीतरी उल्लेख केला मी. हा कशासाठी करतो माहिती आहे का? माझी फाट थोपटून घेण्यासाठी नाही. <clears throat> माझ्यापेक्षा इथं कितीतरी बाप आहेत, माझ्यापेक्षा माझ्या आधी येऊन पंधरा वीस वर्ष झालेले ते लोक आजही मीटिंग करतात, ते माझे बाप आहेत. पण मग मी का बोलतो हे? तर मला विसरून चालणार नाही. मला साडेचोवीस वर्ष झाली आहे ते. अदरवाईज जाहीररित्या मी सांगतो, माझ्या बाबतीत तरी दारूची ताकद एवढी मोठी आहे की ती तुला केव्हाही बोलवू शकते. आता मला बेसावध राहून चालणार नाही. मला लोक विचारतात, तुम्ही तुम्ही अजून दारूला घाबरता का? हो बाबा घाबरतोच. अहो मार खाल्लाय तेवढा, ते काय असं जाता जाता फिरत फिरत नाही आलोय मध्ये, चला बघू काय आहे, मग आवडलं मग येत राहिलो मी, असं नाही आहे ते.
हे अशोकराव आमचे सांगायचे ना, ते अजून माझ्या डोक्यामध्ये पूर्ण रजिस्टर झालेले. तुझ्या दरवाजाच्या बाहेर तुझी क्वार्टर वाट बघतेय बेट्या. आयला पोटात ढसतं व्हायचं माझ्या. दरवाजाच्या बाहेर अशी दिसायची नाही, पण अशी म्हणजे भीती वाटायची राव मला नवीन असताना. का रे भीती वाटायची? माझा इतिहास तसा आहे ना. अहो चांगला सत्तेचाळीस दिवस थांबलेला माणूस सत्तेचाळीसाव्या दिवशी संध्याकाळी टुणहून घरी येतो, परत स्कूटर हरवते, परत ते वेटर लोक घरी सोडायला येतात. आणि त्या सेहेचाळीस दिवसामध्ये माझ्या बायकोनी किती चांगला विचार केलेला असतो माझ्याबद्दल. चला भाई, आता एकदाचा यांचा दारू पिण्याचा आयुष्यातला अंक संपला, आता आपलं सगळं व्यवस्थित होईल, असे तिच्या मनात विचार असायचे. आणि रात्री पावणे दोन वाजेपर्यंत वाट बघून शेवटी ती बिचारी झोपायची आणि मग ते डोरबेल वाजायची आणि तो वेटर म्हणायचा किंवा रिक्षावाला म्हणायचा, घ्या वहिनी तुमचं पार्सल आणलंय. काय वाटत असतं रे एखाद्या गृहिणीला? म्हणून पहिला घोटच घातक. माझं आयुष्य, सगळं आयुष्य पूर्वीचं, म्हणजे हे चोवीस वर्ष सोडून स्वतःला फसवण्यात गेलेलं आहे. आणि ते फसवण्याची सुरुवात कुठं होते तर ही स्लोगन मी विसरलो तर. म्हणून मला हे लक्षात ठेवलं पाहिजे. बोलायला संधी दिल्याबद्दल धन्यवाद.